नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझी पूजा झाली आहे आणि खरं तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच की मी गेल्या 2 महिन्यापासून पायाला फ्रॅक्चर असल्यामुळे ऑफिसला जाऊ शकत नव्हते, काहीही करू शकत नव्हते आणि खरं तर मी खूप कंटाळून गेली होती. तर मी स्वामींचं पुस्तक एक नामजपचं आणि एक हे स्वामींचं पुस्तक ऑर्डर करायचं ठरवलं, ज्याच्यात खूप साऱ्या स्वामींच्या गोष्टी आहेत. परत खूप साऱ्या स्वामींच्या गोष्टी, कथा, लीला, वेगवेगळ्या 108 गोष्टी आहेत त्या पुस्तकात. आणि त्या पुस्तकात छोट्या मोठ्या सर्व प्रकारच्या गोष्टी आहेत आणि एवढ्या सुंदर आहेत. आशा करते तुम्हाला देखील आवडतील. तर हे पुस्तक वाचताना मला असं वाटलं की मी ह्या गोष्टी तुमच्यासोबत देखील शेअर करू शकते आणि जशा मला सगळ्या गोष्टी आणि कथा वाचायला आवडल्या तशा तुम्हाला देखील ऐकायला आवडू शकतात आणि म्हणून मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर आशा करते तुम्हा सर्वांना हे व्हिडिओ आवडतील. मी पण नियमितपणे तुमच्याबरोबर रोज एक गोष्ट पोचवायची प्रयत्न करेन <laughs> आणि आशा करते तुम्हाला हे व्हिडिओ आवडतील. तर तुम्ही ह्या व्हिडिओला खूप खूप शेअर कराल आणि खूप साऱ्या स्वामी भक्तांपर्यंत पोचवाल, जेणेकरून या व्हिडिओतील कथा ऐकून त्यांचं मनसुद्धा प्रसन्न होईल. तर चला कथेला सुरू करूया. तर ही ती पुस्तकं आहे जी ॲमेझॉनवरून मी ऑर्डर केली होती आणि ह्यात बघा खूप साऱ्या स्वामींच्या गोष्टी आहेत. जर तुम्हाला देखील हवी असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही हा पुस्तक नक्की ऑर्डर करू शकता. हा पुस्तक एका स्वामी भक्ताने लिहिला आहे. त्यांचं नाव आहे शैला पिटकर. सुंदर प्रकारे त्यांनी या पुस्तकात स्वामींच्या गोष्टी लिहिल्या आहेत. तर पहिली गोष्ट आज आपण बघणार आहोत मंगळवेढा येथे स्वामींचे आगमन. मंगळवेढा येथे स्वामींचे आगमन कसे झाले आणि तिथे त्यांनी कोणत्या लीला दाखवल्या, कसे चमत्कार दाखवले, ह्याबद्दलची ही कथा आहे. तर आपण कथेला सुरुवात करूया. मंगळवेढा येथे सन 1838च्या सुमारास स्वामी आले. तिथे सुमारे त्यांनी 12 वर्ष वास्तव्य केले, परंतु त्या काळात त्यांना तिथे विशेष प्रसिद्धी मिळाली नाही. त्याचे कारण ते दिवसभर अरण्यात असत. कधी कधी गावात येऊन ते बसत. तेव्हा गावातील लोक त्यांची काळजी घेत, त्यांना जे आणून देत तेवढेच ते खाऊन राहत असत. गावातील लोक हा कोण प्रथम वेडा बुवा आहे असे म्हणत. शेवटी त्यांच्या अद्भुत लीला पाहून लोकांची श्रद्धा श्री स्वामींच्या ठिकाणी बसली. मंगळवेढा येथे आल्यावर स्वामी औदुंबराखाली बसले होते. पहाटेची वेळ होती. स्वामींच्या सभोवती प्रकाश पडला होता. कृष्णभट नावाचे गृहस्थ देवपूजेस्तव फुले आणण्यासाठी बाहेर पडले होते. त्यांनी यतिपुरुषाला पाहिले व त्यांना साष्टांग नमन केले. स्वामींनी डोळे उघडले व त्याला म्हणाले, तुझी दत्त उपासना अनेक जन्मांची आहे. हा तुझा अखेरचा जन्म आहे. तुला काय हवे ते माग, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. कृष्णभट म्हणाले, मला काही नको, तुमचे दर्शन झाले हेच माझे मी भाग्य समजतो. म्हणून त्यांनी स्वामींच्या चरणांना घट्ट धरले. कृष्णभटाने गोळा केलेली सर्व फुले स्वामींना वाहिली व म्हणाले, स्वामी, आपण माझ्या घरी चलावे. आम्हा दोघं पती पत्नींना तुमची सेवेची संधी मिळावी. तुम्ही जा, मी तुमच्या घरी येईन. स्वामींचे शब्द ऐकून त्यांना अत्यंत आनंद झाला व ते घरी परतले. कृष्णभट गरीब होते. एका साध्या घरात ते राहत होते, परंतु चेहऱ्यावर सात्विक भाव व समाधान दिसत होता. एके दिवशी स्वामी त्यांच्या घराबाहेरील ओट्यावर येऊन बसले. कृष्णभटाने त्यांना आत नेले व पती पत्नीने त्यांची मनपूर्वक पूजा केली. स्वामी तृप्त झाले व म्हणाले, आता नैवेद्य काय देणार? दोघांचे डोळे ओलावले, पण घरात नैवेद्यास काही नव्हते. लगेच त्यांची बायको गावात पेल्याभर दूध आणण्यास गेली, पण तिला दूध मिळाले नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, अगं, गोठ्यात गाय आहे, तुला दुधाची कशी कमतरता भासेल? ती बाई म्हणाली, स्वामी, आमच्या गाईचे दूध आटले आहे. हे तिचे शब्द ऐकताच स्वामीने तिला भांडे घेऊन दूध काढायला बस असे सांगितले. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे गोठ्यात जाऊन दूध काढायला लागली. तेव्हा कासंडी भरून गायीने दूध दिलेले पाहून त्या दोघांना नवल वाटले. गावात ही बातमी पसरली. अशा प्रकारे श्री स्वामींनी केवळ आपल्या भक्तालाच नव्हे तर संपूर्ण गावाला आपल्या अद्भुत लीलेचा अनुभव देऊन भक्तांच्या अडचणी दूर करण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात हे सिद्ध केले. तर ही होती पहिली कथा या पुस्तकातली. आणि कशी वाटली तुम्हाला ही कथा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आशा करते तुम्ही हा व्हिडिओ खूप खूप लोकांपर्यंत, स्वामी भक्तांपर्यंत पोचवाल आणि आपल्या मित्रमंडळी, फॅमिली ग्रुप्समध्ये शेअर कराल. चला तर मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, जिथे मी अशाच या पुस्तकातल्या वेगवेगळ्या कथा तुमच्यापर्यंत पोचवेन. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.